आम्ही तुमच्या घरात काय चाललंय आम्हाला विचारायचं नाही, पण किमान जनता विचारते ना, अमित भैया या जिल्ह्याचे खासदार कुठे आहेत? जनता विचारते, आम्ही नाही विचारत. आम्ही ज्यांना निवडून दिलंय ते खासदार कुठे आहेत? एकाही बॅनरवर दिसत नाही. हे आम्ही बनणार नाही, पण जनता तर म्हणाल ना, बोलेल जनता. त्यांच्यापेक्षा, व्यक्तीपेक्षा मोठं त्यांच्यामध्ये कुणीच नाहीये. आज देखील त्यांचे काय स्लोगन आहे? आमचे बॅनर बघा, फक्त कमळ दिसणार. लातूर काय म्हणतंय? कमळ. आणि एक दिवस असं येईल, त्यांनाही त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारावं लागेल की लातूर काय म्हणतंय? काँग्रेसवाले देखील म्हणतील कमळ म्हणतंय. त्यामुळे आम्ही एक ताकदीने, एक विचाराने त्या ठिकाणी आज सर्व विड्रॉल त्या ठिकाणी असतील. एखादा दुसरा राहतो, ते देखील पक्षासोबत येतील, प्रवाहामध्ये येतील, ते देखील सर्वजण एकत्रित काम करतील.